गुड मॉर्निंग सर्वांना.
हे लाटी भेटी गाडा चिटकावर.
तर सकाळ सकाळच्या वाजल्या दहा साडे दहा आणि आम आता आम्हाला आमची टोळी उचलायची, त्याच्यामुळं हो का इकडं सरपान ही बांधायचं काम चालू आहे. सकाळ धरणं जेवणं बिवणं करून ट्रॅक्टर अजून खाली होऊन नाही आला, त्याच्यामुळं ट्रॅक्टर खाली करायला गेला. त्याच्यामुळं आम्ही लवकरच इकडं बांध आ, पसारा बांधा बांध करायची तयारी चालू आहे. हो का इकडं दाव बघा कसलं घेतलं आणि कसल्या दाव्याने बांधत्यात ही सरपान असल्याने आवळत असतं का सरपान.
पावती झाली ते बायकून दिला त्याने म्हणजे जन्मायला त्यानं वजनचा समजा लिहिला तो त्यांनी.
आणि हो का इकडं कोप्या पण तशाच आहे, कोप्या काय अजून हे केल्या नाही. तर हो का इकडं टायर बियर सगळं गोळा करून ठेवलंय. हो का इकडं पिशव्या ही भरून ठेवल्या सगळं. आणि हो का पेट्या ही कोप्या मोडून, मी तर कोपी पण मोडली, बाकीच्यांच्या कॉप्या मोडायचं काम चालू आहे, पण अजून मी कोपीच मोडते. पसारा पण भरून ठेवला इकडं, ह्यांच्या कॉप्या राहिल्यात मोडायच्या. आणि तो का तिकडं पलीकडं पण दोन कॉप्या त्यांनी पण मोडल्या नाही. अजून ऊन पण लय जास्त लागतंय, त्याच्यामुळं सावलीला बसायला इथं काहीच नाही, त्याच्यामुळं ह्यांनी कॉप्या नाहीत मोडल्या. आणि इथं ह्यांचे कपडे भरायचं काम चालू आहे. हो का इकडं मागणं ती सोडती तिकडं तार आहे साडी लावलेली ती काढते ती आता बाजूला सगळं. म्हणजे ही थोड्याच वेळात हिची पण खूप मोडन आणि सरपान पण बांधायचं राहिले. हो का इकडं बांधतात अजून तरी पण आम्हाला हे सगळं पसारा बांधायला अजून एक दोन तास तरी लागते ना, आणि भरायला पण बराच वेळ लागतो.
चांगला तुडवा रे, चांगला तुडवा.
आणि इकडं पोरं रडारड पडापड, लेकरं रडवीत रडवीत पसारा बांध, हे काम कर ते काम कर. ते बा लहान लेकरं असल्यावर हे तर चालणारच ना. मग काय इकडं ह्यांचं पण सरपान बांधायचं काम चालू आहे. आणि इकडून खूप मागून खोलून ठेवली. लय आवाज वाढलाय, ऊन पण जास्त लागतंय आणि गरम पण होतंय, त्याच्यामुळं पोरं लय रडतात. आणि सरपान पण असं पॅक बांधावं लागतंय, नाहीतर पार असं हे होऊन जातं त्याचं ढिल्लं असल्यावर.
ए त्या पोर रडत आहे, बंद कर. चालू किती रडत रे? अरे बंद कर कॅमेरा, आता रडत रे.
किती रडतंय पलीकड पलीकड. आणि ह्यांचं चेष्टाचं काम चालू आहे, एवढं रडतंय ती आणि ह्यांना चेष्टाच वाटते. आणि त्याची आई इकडं चूल ठेवती, चूल नीट म्हणजे घमेल्यात बांधून इकडून इकडून लावून त्याला फुटू नये म्हणून.
कोणाकडं?
आणि ती ऊन लागतंय, गरम होतंय त्याला, रडतंय इकडून इकडून.
बघा इकडं ह्यांचं चाललंय. इकडं पण ह्यांनी पसारा भरून ठेवला आहे सगळा. आणि इकडं पण कॉप्या मोडायचं काय काय दुसरं पण काय काम चालू. हो का इकडं पण बाकीच्यांच्या कॉप्या आहेत. इकडं का काय अजून मोडल्या बिडल्या नाही तर पसारा भरायचं काम चालू. इकडं पण ही छपर ह्यांची अगोदरचीच आहे, त्या छपरात राहतात ती. आणि इकडं एकच कुपी केली होती, ती एका साईडची कुपी मोडली त्यांनी आणि एक साईड ठेवली, कारण एवढं गरम होते लय. आणि मग ती म्हणली थोड्या वेळात. हो का इकडे हे पहिलंच घर आहे ह्यांचं. आणि ही इथं कुपी पसारा भरून ठेवलाय सगळा, फक्त कुपी ही मोडायची. ऊन लय जास्त लागतंय त्याच्यामुळं ठेवलंय ती.
एक कुणाल कुत्रा कुत्ता पण जाऊन मुत्रा.
ये जेवायला दोस्ताड.
एक कुणाल कुत्रा कुत्ता पण जाऊन मुत्रा.
आ चटणीची भाजी केली.
अ भाऊ, किती पेट्रोल टाकीत?
ये हा टाकीतच ना अजून टाकू आता जातानी.
पेट्रोलच ना आम्हाला माहित असताना ना, तू पेट्रोल टाकत नाही ना. पेट्रोल बी ना असणार असं.
जाताना टाकू ना.
शंभर रुपये का करू माहीत.
ए, मग का अर्धा लिटर पेट्रोल टाकलं मग तो त्यात मी दिसतो तुम्हाला काही सकाळ तुम्ही आवली काही बदल काय बाबू.
चला आपलं तिकडंच ह्यांचे चाललेत भांडणं तणणं, त्याच्यामुळं आपण आपल्या इकडं.
बस कौला
हो का इकडं ठेवलंय बांधून बांधून. ही बारकी पोरं फिरत्या तिकडं आणि मी घालते इकडं कपड्याच्या घड्या, पिशव्या भरून ठेवल्यात. आणि हो का इकडं सगळा पसाराच पडलाय, अजून भरायचं काम चालू आहे. इकडं पण सगळे ज्याच्या त्याच्या कामाला लागल्या, सरपण बांधायचंय.
ते तारेचं कोणाला?
इकडं कोप्या कोप्या बिप्या झालं इकडं सगळं मोडून आणि सरपण बांधलंय. हो का इकडं ह्यांची पण मोडली, ह्यांची पण मोडली आणि हो का इकडं माझी पण मोडली. सगळं ठेवलंय बांधून, निवांत झालंय आता. आता फक्त ही चूल ह्यात मांडायची गमेल्यात, म्हणजे फुटायची नाही.
तो का तिकडं तळं दिसतंय पुढं. आणि आता चाललोय आम्ही, उरकलंय सगळं, शिकडं जिकडं तिकडं सगळं बांधून ठेवलंय. टेलरमध्ये पसारा भरलाय आणि आता निघायचं. हो का इकडं टायर ही वर घेत्यात. इथं वायर राहिली थोडीशी आणि इथं काय राहिलंय काय नाही बघत्यात सगळीकडं.
मुडी काय
आता ह्या टेलरमध्ये बसून आम्हाला जायचंय मागं ह्या पुढच्या गाडीत. पाणी बिणी घेतलंय जारमध्ये आणि म्हणलं तिकडं टाईम लागला तरी मध्ये कुठं पाणी प्यायचं म्हणलं जार भरून घ्या म्हणलं, तहान लागली तरी कुठं पण पिता येईल पाणी.
आम्हाला होती पाडवायला ब्या वाटत ना, खाली असलं दोन टायर उचलून दिसता फेकी आपाला तरी आपा तरी
अजून भाजी भाकरी करून घेतल्यासोबत जायला पण किती उशीर होतोय किती नाही त्याच्या ह्याच्यावर म्हणलं, नाहीतर गेल्या कुठं पसारा काढायला बराच वेळ लागन, पसारा काढायचं जेवण बनवायचं बराच टाईम लागन म्हणलं, तर घ्या म्हणलं तवर भाकरी ही करून.
वाटते.
किती किटा म्हण किती ना.
आपण का करू माहिती असं का? आज दोन्ही टायर असं बांधू. मग बांधा ना या वर.
वायर ते आपली रशी काय
वायर परिणाम मेळ बसा ना. काढा ना. रशीवर लय आवळा आहे त्या. काय रे? असू द्या. आवळा लागेल पडी जाईल माझं. वायर पण आवळा बाकी ना आमचं टायर आवळ
चला रे.
निघून सुद्धी आम्हाला का बसता नसतं धन्यवाद काम का.
तुम्हाला
असं
मला तर जार बांधवले पण मला गाव सकरीत ना काही.
असं
आपलं येणार.
असं.